नमस्कार मित्रांनो, तुमच्या दुःखी होण्याने कोणाला काही फरक पडत नाही, म्हणून लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि आयुष्यात खुश राहा. काही लोक जीवनात दाखवण्यासाठी चांगले बनतात, पण ती लोक हे विसरतात की देव त्यांना बाहेरून नाही तर आतून ओळखतो. जीवनातील प्रत्येक मुलाखत खास असते. काही लोक आठवणीत राहतात तर काही लोक हृदयात राहतात. व्यक्तीची ओळख त्याच्या तोंडातून निघालेल्या वाणीवरून होते, नाहीतर उपदेश तर दरवाजावर पण खूप आकर्षकपणे लिहिले जातात. जे प्रेमात असतात ते छळ नाही समजू शकत. ज्या स्त्रीला गर्व आहे की तिच्यावर शंभर लोक मरतात, त्यांना ज्ञान असायला पाहिजे, शंभर लोक तर मूर्तीवर पण मरतात. जर कोणत्याही स्त्रीच्या तोंडून एक वाक्य वारंवार ऐकायला मिळत असेल तर समजून जा ती स्त्री धोकेबाज आहे. नंबर एक, तिच्या तोंडून प्रत्येक वेळी दुसऱ्या पुरुषाची स्तुतीच ऐकायला मिळत असेल तर समजून जा. न मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.